मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या एकवीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या सुमित्राने या ओवीसाठी शिरा बनवून आणून दिलेला असतो. तो डब्बा आता जानकी ओवी घरी घेऊन येतात. आता हा डब्बा शिऱ्याचा ओवी आपल्या आईकडे घेऊन जाते आणि आईला बोलते की आई, अगं हा शिरा बाबांना खायला दे ना, माझ्या फ्रेंडनी खायला दिला आहे. त्यावेळेस आता जानकी तो शिऱ्याचा डब्बा घेऊन सुरेशकडे येते आणि ऋषीला बोलते की अहो, ओवीच्या फ्रेंडने हा शिरा आणला आहे, एकदा खाऊन बघा ना. तर ऋषी बोलतो की अगं मला फक्त माझ्या आईच्या हातचा शिरा आवडतो, नको मला जानकी. परंतु आता इकडे जानकीच्या खूप काही आग्रहामुळे तो शिऱ्याचा डब्बा हा ऋषी हातामध्ये घेतो आणि शिरा खाऊ लागतो. आता शिरा खाताच ऋषीला लगेच आपल्या आईच्या शिऱ्याची चव समजते. ऋषी लगेच उठतो आणि या आपल्या ओवीकडे येतो. ओवीला बोलतो की सांग ओवी, हा शिरा नक्की तुला कुणी दिला होता? तर ओवी बोलते की बाबा, माझ्या बेस्ट फ्रेंडनी दिलाय. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश बोलतो की खरं सांग ओवी, तू खोटं बोलते. तर आता इकडे ओवी बोलते की खरंच बाबा, माझ्या बेस्ट फ्रेंडनीच दिलाय. तर आता इकडे ऋषी बोलतो की खरंच ना, असं म्हणत पुन्हा आता ऋषी तो शिरा खाऊ लागतो. इकडे जानकी थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हा ऋषी आपल्या जानकीला सांगतो की जानकी, अगं ह्या शिऱ्याला पूर्ण आईच्या हातची चव आहे, त्यामुळे मी आपल्या ओवीला विचारलं, बाकी काही नाही. असं पण आता इकडे हा ऋषी या ओवीला आणि जानकीला जेव्हा सांगतो तर जानकी बोलते की अहो काही झालं तरी शेवटी तुमच्या आई आहेत त्या, द्या सोडून तुम्ही. असं पण इकडे जानकी या ऋषिकेशला सांगते. ऋषिकेश तो शिऱ्याचा डबा बाजूला ठेवतो आणि थोडंसं पाणी घेऊन पितो आणि तेथून जाऊ लागतो. तर तेवढ्यामध्ये ह्या ऋषीच्या हातामध्ये जे कडं असतं ते कडं जानकीला दिसत नाही. जानकी बोलते की कडं कुठे आहे ऋषिकेश? तर ऋषिकेश बोलतो की विकलं जानकी मी ते कडं. आता ऋषी तेथून जातो. जानकी ऋषीकडे बघत राहते. असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही पटकन या नानांच्या रूममध्ये येते. सुमित्रा नानांना बोलते की अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. सुमित्रा खूपच खुश असते. नाना लगेच बोलतात की काय सांगायचं आहे? सुमित्रा लगेच बोलते की आज मी ओवीला भेटले स्कूलमध्ये. असं पण आता सुमित्रा ही नानांना सांगते. तर आता सुमित्रा ही नानांना सांगते की अहो मी ओवीला जवळ घेतलं, तिचे खूप लाड पण केले आणि खरोखर ओवी माझी खूप चांगली आहे. असं पण सुमित्रा ही ओवीचं कौतुक नानांना सांगत असते. माहीत आहे का, मला माहीत आहे ओवीला माझ्या हातचा शिरा खूप आवडतो, म्हणून मी तिच्यासाठी गोडाचा शिरा पण डब्यामध्ये घेऊन गेले होते. असं पण आता इकडे ही सुमित्रा या नानांना सांगते. तर नानांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. नंतर आता इकडे सुमित्रा ही या नानांना सांगते की अहो काय वेळ आली ही आपल्यावर, गुपचूप भेटावं लागतं माझ्या नातीला. असं पण ही सुमित्रा नानांजवळ बसते आणि नानांना सांगते, माझा खूप विश्वास आहे, माझी खूप श्रद्धा आहे देवी आईवर, नक्कीच सर्व काही व्यवस्थित होणार आहे, बघा तुम्ही पुन्हा आपलं घर नव्याने भरणार आहे. असं पण सुमित्रा ही नानांना सांगते. आता इकडे सुमित्रा ही या नानांना सांगते की मी आज जशी लपून छपून माझ्या नातीला भेटली ना, तशी मी इथून पुढे सुद्धा भेटत राहणार. असं पण सुमित्रा ही नानांना सांगते. आणि त्याच वेळेस अवंतिका दरवाजा उघडते आणि अवंतिका ही सुमित्राचं बोलणं ऐकते. तर अवंतिका लगेच सुमित्राला बोलते की आई, तुम्ही ओवीला भेटल्यात का आज?
तर आता इकडे सुमित्रा काहीच बोलत नसतं. त्याच वेळेस आता इकडे अवंतिका पुन्हा आईजवळ येते. अवंतिका आईला बोलते की आई सांगा ना प्लीज, मी नाही सांगणार कोणाला, भेटले ना तुम्ही ओवीला? तर सुमित्रा हो असं बोलते. अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो. अवंतिका बोलते की खरोखर आई, अहो तुम्ही जर एका नातीला भेटायला गेल्या होत्या त्यात काय वावगं आहे एवढं? तर इकडे ही सुमित्रा बोलते की जास्त मोठ्याने नको बोलू बाई. तर आता इकडे अवंतिका बोलते की त्यात काही अवघड नाही आई, तुमचं हे खूप आवडलं असं पण आता इकडे ही अवंतिका या सुमित्राला बोलते. सांगते की अगं प्लीज कोणाला सांगू नको, एवढंच मला तुला म्हणायचं आहे. तर आता अवंतिका बोलते की नाही आई, नाही सांगणार मी, बघा तुम्ही काय होतं ते असं पण इकडे ही अवंतिका सुमित्राला शब्द देते. अवंतिका सुद्धा खूप खुश होते, सुमित्रा सुद्धा खूप खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सारंग आणि ऐश्वर्या दोघे सयाजीरावांना भेटण्यासाठी आलेले असतात. तर आता सारंग सयाजीरावांना सांगतो की डॅडा काही काळजी करण्यासारखं नाही ना होणार? तर इकडे सयाजीराव या सारंगना बोलतात की नाही हो, काहीच काळजी करण्यासारखं नाही. तर सयाजीराव या सारंगला सांगतात की जावई बापू तुम्ही टेन्शन घेऊ नका, शेवटी आपण विखे आहेत कळलं का? आणि तुम्हाला एक म्हणायचं काही करणार नाही ते बाजार समितीचे लोक असं पण आता इकडे आहे सयाजीराव याला सांगत असतात. जवळ ऐश्वर्या बसलेली असते. सयाजीराव, ऐश्वर्या आणि सारंग खूपच खुश होतात. पुढे असं बघायला मिळतं की ओवी ही आपल्या रूममध्ये असते. ओवी ही आता स्केच काढत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे आपली जानकी समोर बसलेली असते. त्यानंतर ओवी आपल्या आईला बोलते की आई मला तुला एक म्हणायचं, अगं आपल्या घरातील सर्वजण आहेत ना ते आपण आता पुन्हा एकत्र नाही राहणार का? आपण आपल्या घरातील व्यक्तींबरोबर जाणार नाही राहिला असं पण आता ही ओवी आपल्या जानकीला बोलते. तर जानकी बोलते की अगं जाऊ आपण, थोडासा दम घे, थोडासा दम आहे आपल्याला एकत्र जायला असं पण आता इकडे ही जानकी आपल्या मुलीला बोलते. ओवी बोलते की आई तुझ्या लक्षात आहे का उद्या काय आहे ते? तर जानकी बोलते की काय गं ओवी, काय आहे उद्या? तर आता इकडे जानकीच्या लक्षात येतं उद्या ऋषीचा तर वाढदिवस आहे. तर जानकी बोलते की जा अगं ओवी उद्या तुझ्या बाबांचा वाढदिवस आहे, माझ्या लक्षातच नाही राहिलं गं असं पण आता इकडे जानकी या ओवीला सांगते. तर आता इकडे जानकी आणि ओवी खूपच खुश होतात. असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या रोडने चाललेले असतात. सारंग व ऐश्वर्या खूपच खुश असतात. दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात धरून चाललेले असतात. ही ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते की डॅडा आणि मी सारंग नेहमी आम्ही तुमचाच विचार नेहमी करतो, आम्ही आम्ही खरोखर तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत असं पण आता इकडे ऐश्वर्या सारंगला बोलते आणि सारंगला खूप खुश करते. दोघे गाडीच्या जवळ येऊन उभे राहिलेले असतात आणि बावळट सारंगसुद्धा या ऐश्वर्यावर विश्वास ठेवून सर्व काही खूप खुश होऊन बोलत असतो. ही ऐश्वर्या बोलते की सारंग मला तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं हो, तुम्ही खूप खुश आहेत म्हणून. आता इकडे सारंग बोलतो की अगदी मला छोटं नका देऊ बरं का, सोन्या चांदीचं गिफ्ट मला तुमच्याकडून हवंय, मी लगेच सोन्या चांदीच्या दुकानाकडे गाडी घेतोय असं म्हणत इकडे आता दोघे गाडीमध्ये बसतात आणि दोघे आता इकडे सोनार काकांच्या दुकानात येतात. तर आता पुढे असं बघायला मिळतं की जानकी ओवीला सांगते की बाळा मी आता जाते बाहेर, माझं थोडंसं मार्केटिंग करायचं आहे तेवढं मी करते, तू इथे अभ्यास करत बस असं पण जानकी ओवीला सांगते.
या ऋषिकेशच्या ऑफिसमध्ये जी दोन व्यक्ती कामाला असतात ती आता या जानकीच्या घरात येतात. तर आता इकडे जानकी बोलते की तुम्ही ऋषीच्या कंपनीमध्येच काम करत होतात ना ऑफिसमध्ये? तर आता हे दादा बोलतात की हो. तर आता जानकी बोलते की परंतु ते घरी नाही, तो ते बाहेर गेले आहे. तर आता ह्या व्यक्ती बोलतात की आम्हाला तुम्हालाच भेटायचं होतं, तुमच्याकडेच काम होतं, असं पण ही दोन व्यक्ती आता ह्या जानकीला सांगतात. तर जानकी बोलते की अहो काहीच हरकत नाही, बसा ना, असं काय करता. तर जानकी त्यांना दोघांना बसण्यासाठी खुर्च्या देते आणि दोघे तिथे बसतात. तर आता ह्या व्यक्ती थोडंसं कीटकनाशक खत जे असतं शेतीसाठी ते मार्केटिंग करण्यासाठी आपल्या जानकीकडे आलेले असतात. त्याची माहिती जानकीला देत असतात आणि बोलतात की शेतकरी तुम्हाला खूप मानतात. पहिला मी तुमच्याच कंपनीशी हा बिझनेस कनेक्ट करत होतो, परंतु आता ऋषिकेश त्या कंपनीत नाही आहे, त्यामुळे म्हटलं की चला यांचीच भेट घ्यावी घ्यावी म्हणून इकडे आलो, असं पण आता हे व्यक्ती या आपल्या जानकीला सांगतात. आता इकडे ह्या व्यक्ती जानकीला सांगतात की वहिनी, तुम्ही जर हे खत शेतकऱ्यांना आमच्याकडून घ्यायला लावलं ना तर खरोखर खूप चांगलं काम होईल हो, असं पण आता ह्या व्यक्ती या आपल्या जानकीला सांगतात. ओवी त्यांना पिण्यासाठी पाणी देते. हे व्यक्ती तिथून जाण्यासाठी उठतात आणि बॅगमधून एक व्यक्ती पैसे काढतो आणि जानकीला बोलतो की हे घ्या कमिशन, कारण शेतकऱ्यांनी जर हे खत घेतलं मग तुम्हाला कमिशन नको का द्यायला, आणि हे पण अगोदरच देऊन टाकतो, असं पण आता इकडे हा व्यक्ती जानकीला बोलतो. तर जानकी ते पैसे घेण्यासाठी नकार देते. जानकी बोलते की प्लीज नका मला ते पैसे, असे पण आता जानकी या व्यक्तींना बोलते. तर हे व्यक्ती खूप काही जानकीसमोर रिक्वेस्ट करू लागतात. त्यानंतर जानकी ते पैसे आपल्या हातात घेते. तर आता इकडे बघून ओवी तर खूपच खुश होते. आता ह्या व्यक्ती जानकीला नमस्कार करून जानकीच्या घराबाहेर पडतात. तर आता इकडे ओवी आपल्या आईला बोलते की बघ आई, अगं तू पैशाची अरेंजमेंट करायला जात होती ना, बघ तुलाच पैसे घरात आलेत, असं पण ओवी आपल्या आईला बोलते. जानकी ते सर्व पैसे घेते आणि देवासमोर नेऊन ठेवते. आता ओवी आपल्या आईला बोलते की आई, अगं तू बाबांना काय गिफ्ट देणार आहे, आता बाबांचा वाढदिवस आहे ना. नंतर आता जानकी बोलते की नाही, मी तुला सांगणार नाही, तुझ्या पोटात काही राहत नाही, तू रिस्क घेते, त्यामुळे मी तुला सांगणारच नाही, असं पण जानकी आपल्या मुलीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी सौमित्र भाऊजींना कॉल करते आणि इकडे साईडला बोलावून घेते. आता दोघे इकडे आपल्या लस्सी ज्यूस सेंटरमध्ये आलेले असतात आणि तिथे दोघेही पण लस्सी पित असतात. तर जानकी या आपल्या सौमित्राला बोलते की तुम्हाला माहीत आहे का उद्या काय आहे, आपल्या ऋषींचा वाढदिवस आहे, असं पण आता इकडे ही जानकी या सौमित्राला सांगते. त्यानंतर आता इकडे हा सौमित्र बोलतो की उद्या दादाचा वाढदिवस आणि खरोखर आपण किती मजा करायचो गं दादाच्या वाढदिवसाला. वहिनी तू गाजर हलवा करायची सुरुवातीला, त्याची सुरुवातच गाजर हलव्याने व्हायची, त्यानंतर बड्डे स्पेशल काहीतरी असायचं, असं पण आता इकडे सौमित्र ह्या जानकीला सांगत असतो. तर जानकी बोलते की हे बघा सौमित्र भाऊजी, ह्यावेळेस आपण वाढदिवस एकत्र साजरा करायचा, आपण सर्वांनी एकत्र यायचं, असं पण इकडे ही जानकी सौमित्राला सांगते. सौमित्र ह्या आपल्या वहिनींना बोलतो की परंतु एकत्र कसं यायचं? तर आता जानकी बोलते की मी त्यासाठी एक रेस्टॉरंट बुकसुद्धा केलेलं आहे, आपण सर्वांनी त्या रेस्टॉरंटमध्ये यायचं, ऋषिकेशला मी रेस्टॉरंटमध्ये कसं आणायचं ते मी माझं बघते, असं पण आता जानकी या सौमित्राला सांगते. तर सौमित्र बोलतो की ते रेस्टॉरंटची जी काही फी आहे ती मी देतो. तर जानकी बोलते की नाही, ते जमणार नाही भाऊजी.
ती घरामध्ये जी मामाया आहे ना तिला ह्या गोष्टी काहीच कळल्या नाही पाहिजे, अशी काळजी आपण घ्यायला पाहिजे असं पण जानकी या आपल्या सौमित्राला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये जानकी ती कडं आणण्यासाठी या सोनार काकांच्या दुकानात आलेली असते आणि तिथे ही ऐश्वर्या सुद्धा आलेली असते, सारंग पण असतो. आता ते कडं ही ऐश्वर्या हातात घेते. जानकी ऐश्वर्याला बोलते की तेवढं माझं प्लीज कडं दे. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुला कडं हवं आहे ना, मग एक काम कर, माझी पाया पडून माफी माग, नाक घासून माफी माग, तरच मी तुला हे कडं देईल असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या जानकीला बोलते. तर आता ते कडं जानकीच्या समोर ही ऐश्वर्या हातामध्ये घेऊन गोल गोल बिंगवत असते, सारंग बघत असतो आणि हे पण आता जानकी बघत असते. इकडे आता सौमित्र नानांना सांगतो की नाना उद्या आता ऋषीचा वाढदिवस आहे, आम्ही सर्वजण एकत्र येणार आहे. आता इकडे हा नाना लगेच या सौमित्राला सांगतो की जो काही ऋषिकेशच्या कड्यावर पासवर्ड आहे ना तो ऋषिकेशला कळायला हवा, कारण त्या कड्यावर जो पासवर्ड आहे तो देवाऱ्याचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकला की मग सर्व काही सत्य ऋषीपर्यंत पोहोचणार आहे असं पण इकडे आता नाना या सौमित्राला सांगतात. तर मित्रांनो आता नेमकं ऐश्वर्या हे कडं जानकीला देणार का आणि जो काही पासवर्ड आहे तो जानकीला माहीत होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.